हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का भाऊ बहिणीनं संध्याकाळचं चहा पाणी जेवण? आमचं चाललंय बघा इकडं खाऊन पिऊन रेस्ट निवांत. अहो बड्डे चालू झालाय, चला की. कधी न्यायचं आम्हाला बड्डेला? हो. हम्म? तो का फटाकडे ऐकायला लागले इकडं. मायरा गेली भावा बहिणीनं नटून, शाळेत ना आली, जेवण केलं, मस्तपैकी बड्डेची फ्रॉक फ्रिक घातली आणि गेली. तर बड्डे तुम्ही म्हणसाल कुणाचा आहे, तर जी ह्यांची मावळण जी आहे ना आमच्या इथं इथे बघा ती सारखी जेवण हा? त्या मावळणीच्या नातूच्या पोराचा बड्डे आहे. तर मोठा असा बड्डे घातलाय त्यांनी, धरलाय. पोरग वर्षाचं झालं म्हणल्यानंतर बड्डे आहे मोठा झाला. आपल्याला कार्ड दिलंय बघा बड्डेचं आपल्या समर्थाने. त्याचं कार्डाचं चांगलंच तो उलीचा फाडून टाकलाय. तर तुझा कधी येतो बड्डे? ऐ पोरा, ए पोले, तुझा बड्डे कधी येते का? तुझा बड्डे सांगते का मला थोडा, कधी येते बड्डे तुझा? सांग की गो, सांग की गो. अगाव अगाव, छोटीशी स्माईल. हो, कोण आहे इथं बाळ? चुम डिशुम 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 <laughs> डुशुम म्हणल्या ती बी डुशुम करते भाऊ बहिणीनं. लय झालाय आगाव समर्थ, झोपला होता. तर बड्डेला वेळ झाली बड्डेची, पण आता कसं जावं तीच कळणार. मायरूज पप्पा झोपले ते. जायचे का नाही दादो? आ तेरे छोटेसे दोस्त के पास जायचे का नाही? बाळाच्या बड्डेला जायचं का नाही? आई आ. अंधार पडलाय बाय, अंधार आहे भाऊ बहिणी नाही का? अंधार पडायला लागलाय तरी. अहो चला ना, फटाकड्या वाहू बोलू वाजू वाजू आपल्याला बोलवायला लागली या बड्डेला म्हणून. तर त्यांची तब्येत भावा बहिणीनं, जेवण केलं मागाशी. जेवण केल्यानंतर म्हणलं माझं इथं इथं दुखायला लागले, छातीपाशी दुखतंय म्हणते, तर झोपतो म्हणलं थोड्या वेळ. म्हणलं ठीक आहे झोपा. त्याला आमंत्रण आलं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं जावं, आपलं लेकरांचा बड्डे आहे, आपला आशीर्वाद तेवढाच आहे का ना ग नानू?
उठा म्हणा पप्पा, पप्पा उठा पप्पा. ए बेड खाली जातोय भावा बहिणीनो समर्थ, अख्ख्या घरभर हिंडतोय. तुम्हाला दाखवते त्याचा एकदा व्हिडिओ काढून, कुठं कुठं जातो, कुठं कुठं जातो ना समर्थ, त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकीन नक्कीच. तर मग टीव्हीची रेंज बी गेली. या पाऊस चालू आहे बाहेर, का दिसतंय का? झिम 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 पाऊस आलाय, झिम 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 पाऊस आलाय. उशीर झालं चाललाय पाऊस. बड्डेला जावं का नाही ते बी कळना, कारण पाऊस चालू आहे. आलंय आमंत्रण म्हणल्यानंतर नको बी वाटतंय. मायरा गेली, मायरूचे अंकल गेले म्हणल्यानंतर, मायरूचे अंकल काय सकाळपासून तिकडंच आहे इथं. पण हे मायरा गेली आता, म्हणलं जाऊ का नको बड्डेला, बघू मायरूचे पप्पा काय म्हणतात. अरे बाबा केस नको वडू, तेवढीच आहे ती, चार केस राहू दे. अयो काय दुखतंय? ओ क्या दुखता है? बहुत कुछ दुखता है वाटता. आळस अंगात शिरल्यानंतर भावानं किती बेकार होते. सध्याची परिस्थिती वहीची त्यांची आहे का ना? आयु उफ चापट. हो, हो. काला काय चाललं माझे केस, केस ही समधी समर्थ माझी इसकडून टाकतोय, किती बांधली तरी. आमची केस वाढण्याशिवाय जमतच नाही काहीतरी ह्यांना आगाव पोराला. मस्त काला काव शाहिरीन धडा दिला दीन दलितांना, असा अण्णा भाऊ माझा जर जगात गाजला. त्यानी रशिया बिगाटला हाय, असा मांगाचा पोरगा हाय. त्यानी रशिया बिगाटला हाय, असा मांगाचा पोरगा हाय. समर्थला गाणं लय आवडतं माझ्या. मी ज्यावेळेस समर्थ रडतही असेल ना, म्हणजे थोडाही, जेव्हा मी गाणी म्हणेल का ना, समर्थ गप्प बसून ऐकतो. आणि जेवढं गाणे म्हणत बसल तेवढं भारी वाटतं त्याला. आणि जेव्हा मी गप्प पडेल तेव्हा आणखी चाव वरडाय चालू करतो.
तू कोण आहे? कोण है तू? इधर देख. I, I, I. पडला होता आता. तर भावा बहिणींनो, असा टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवती, कारण की काय आता व्हिडिओमध्ये घेण्यासारखं काहीच नाही माझ्या. मी आपला टाइमपास संध्याकाळचा आहे, पण आपला व्हिडिओ बनवते. मायरू पप्पा झोपलेला आहे, तर तुम्ही तर बघता मायरू गेली बड्डेला. बोलू कुणा बरं, या पोरा बरं बोलावं तरी पोरगं बघा माझी केसच वडतंय ढीगभर. माझी चाप आहे, चाप चाप माझा काढतोय दोघा ते आहे का? मला दिसना आता. अयो, नका वडू माझी केस, नका मालू मला तुम्ही. मारता मला, मारता मारता का तुम्ही? आगाव आगाव पोडू तुम्ही मारता. तो बी झोपेला आलाय समर्थ, पण मी त्याला काही झोपव नाही. तो झोपला म्हणजे सकाळचं उठतो. अजिबात रात्रीचा आधीमध्ये उठत नाही भावा बहिणीनं. समर्थ इतका हुशार तर आहे, रात्रीचा शांत झोपू देतो मला. एवढंच की आधीमध्ये उठतो भूक लागल्यानंतर, परत झोपतो लगेच. पण असं उठून कधीच त्रास देत नाही, रडत नाही. दिवसभर पण नसतोय त्रास देत, रडत नाही, पडत नाही. तेवढ्या पुरतंच भूक लागल्यावर रडतो, नंतर नाही. दादो आगाव चप काय रे? वाईट वाटलं, इतकं वाईट वाटतं भाऊ बहिणीनं खवळल्यालं, काय सांगायचं. अख्खं तोंड गोळा करतो, असं रडतो, तोंड गोळा करून रडायला येतं लय. आणि आता सध्या तर झोपेला आलेला आहे. आ आ काय असा रशिया बी काटला. नाही मोबाईल, मोबाईल धरायचा नाही. टाटा. ताई कुठे गेली? ताई, ताई, ताईला हाक मार. ताई, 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 ताई म्हणून हाक मारतो भावा बहिणीनं समर्थ. ता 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 ता. आता मूड नाही बाळाचा. बाळू, मूड नाही बाळू. हं? बाहेर अंधाराला बघतोय भावा बहिणीनं. मला लाईट लावायची बाहेरची.
बरं नव्हतं पोराला माझ्या, दिवसभर बरं नव्हतं. मायरोज पप्पा घरी नव्हतं आणि इतका ताप आला होता आणि औषध बी पेना, उलट्या करायचा पाजायला लागल्यावर किती तर उलट्या केल्या, काय तुम्हाला सांगायचं, इतक्या उलट्या केल्या मापाच्या बाहेर समर्थाने. उलट्या केल्यानंतर मला उगाच वाटायला लागलं. परत माझ्यापाशी फोन बी नाही त्यांना फोन करायला, हे करायला. मग तुम्हाला सांगती, लय त्या दिवशी माझी लय अवस्था बेकार झाली. मग नंतर संध्याकाळी ह्या टायमिंगला मायरूच पप्पा आलं. मग मायरूच पप्पा आल्यानंतर म्हणलं पहिलं दवाखान्यात चला, समर्थाने लय त्रास दिला म्हणलं सकाळपासनं. आणि आता जर नाही आणखी ताप उतारला तर म्हणलं रातभर त्रास देणार आणि अंगात ताप मुरणं भावा बहिणीनं. आजच्या रात्रीपासून त्याला ताप येत होता ना, ते दुसऱ्या दिवस आका गेला. मग त्या संध्याकाळी दवाखान्यात घेऊन गेलं. मग अंगात ताप मुरलेलं चांगलं नसतंय का ना. पहिलं म्हणलं दवाखान्यात न्यावं, कारण की आपण गरीब माणसं आहे. हो का ना गरीब आहे, गरीब पोला नाही देणार मग <laughs> जांभळ देतोय तर. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. काय काय सापडलं तुला गळ्यातलं? गळ्यातलं सापडलं? Tata bye bye, tata bye bye, happy bye, good bye, good night. मग शायरीनं धडा दिला दीन दलिता. तर चला भाऊ बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. आयो समर्थ लय केस वाटतं. या या, बाय.